नमस्कार, मी किरण आणि तुम्ही बघताय आयुष्याचा खजिना. हिवाळा असो वा उन्हाळा किंवा पावसाळा असो, पण घरात मुंग्या कायमच असतात. गोड तर गोड, पण नमकीन अन्नाला सुद्धा मुंग्या सोडत नाहीत. म्हणजे जर समजा तुम्ही चुकूनही एखादा पदार्थ बाहेर ठेवला तर मुंग्या तेही खातात आणि खराबही करून टाकतात. त्यामुळे अशातून सुटका कशी मिळवायची हा प्रश्न निर्माण होतो. चला तर मग या व्हिडिओतून आम्ही तुम्हाला काही घरगुती उपाय सांगतो ज्यामुळे तुम्ही मुंग्यांपासून सुटका मिळवू शकता आणि तेही त्यांना न मारता. सगळ्यात पहिला उपाय आहे, मुंग्या पीठ बघून घाबरतात आणि पळतात. पीठ हे तर आपल्या सगळ्यांकडेच उपलब्ध असतं. घरात ज्या ठिकाणी मुंग्याच मुंग्या दिसतील अशा ठिकाणी थोडं पीठ टाका. असं केल्यानं तुम्हाला त्या ठिकाणी एकही मुंगी दिसणार नाही. दालचिनीचा वापर मुंग्यांना पळवण्यासाठी केला जाऊ शकतो. दालचिनीच्या पावडरला त्या जागांवरती टाका ज्या जागेवरून मुंग्या आत येतात. दालचिनी जिथे असेल तिथे मुंग्या येणार नाहीत. असंच तुम्ही त्यांना न मारताही घरातून पळवून लावू शकता. मुंग्यांना पळवून लावण्यासाठी तुम्ही विनेगरचा वापरही करू शकता. त्यासाठी विनेगर आणि पाण्याला समप्रमाणात घ्या आणि किचनच्या कोपऱ्यात तसेच अशा ठिकाणी स्प्रे करा ज्या ठिकाणी मुंग्या असतात. मुंग्यांना विनेगरचा वास सहन होत नाही आणि त्यामुळे त्या तिथून दूर पळून जातात. मुंग्यांना पळवून लावण्यासाठी तुम्ही पुदिन्याच्या तेलाचाही वापर करू शकता. कापसाचा एक बोळा घ्या आणि त्यावरती पुदिन्याच्या तेलाचे काही थेंब टाका आणि याला अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी मुंग्या जास्त करून येतात. याच्या व्यतिरिक्त तुम्ही पुदिन्याच्या तेलाला पाण्यात मिसळून मुंग्यांच्या रस्त्यावर स्प्रे करू शकता. जर तुम्ही संत्रा, लिंबू खात असाल तर याची साल फेकू नका. अशा अनेक आंबट फळांचे साल त्या ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी तुम्हाला मुंग्या नेहमीच दिसून येतात. अशात मुंग्या या वासाला कंटाळून तिथून पळून जातील. तर मित्रांनो, हे असे काही उपाय आहेत ज्यामुळे तुम्ही मुंग्यांना न मारताही घरातून पळवून लावू शकता. जर तुमच्या घरी देखील मुंग्याच मुंग्या आहेत तर तुम्ही हे उपाय नक्की करून बघा. सध्या इतकाच, पण आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.